अपक्ष उमेदवार सुशिलकुमार पावरा यांचे रास्ता रोको आंदोलन, चंद्रकांत रघुवंशीला काळे झेंडे दाखवले. हेलिकॉप्टर पर रिक्षा भारी. धडगाम प्रतिनिधी, दिनांक 17 नोव्हेंबर 2024 रोजी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे बिरसा फायटर्सचे अपक्ष उमेदवार सुशिलकुमार पावरा हे उमराणी, अचपा, तिनसमाळ येथे प्रचाराला जात असताना सुशिलकुमार पावरा यांची गाडी पोलिसांनी अडविल्यामुळे धडगाम ते तळोदा रोड शासकीय विश्रामगृह जुने धडगाम समोर अपक्ष उमेदवार सुशिलकुमार पावरा व त्यांचे कार्यकर्ते रस्त्यावरच बसून गेले. आम्हाला प्रचाराला जाऊ द्या बोलत पोलीस प्रशासनाचा निषेध करू लागले. पोलीस की दडपशाही नहीं चलेगी, लोकशाही वाचवा, लोकशाही वाचवा अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. शिवसेना शिंदे गटाचे चंद्रकांत रघुवंशी यांनी आदिवासींविरोधात वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर बिरसा फायटर्स कार्यकर्ते यांनी काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त केला. याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी अपक्ष उमेदवार सुशिलकुमार पावरा यांच्या गाडीची तपासणी करत गाडी अडवल्यावर बिरसा फायटर्स व पोलीस यांच्यात थोडी बाचाबाची झाली. तब्बल एक तासानंतर पोलीस सुरक्षेत सुशिलकुमार पावरा अपक्ष उमेदवार व त्यांच्या कार्यकर्त्यांना पर्यायी मार्गाने प्रचारासाठी नेण्यात आले. दिवसभर पोलीस सुरक्षेत प्रचार सुरू ठेवण्यात आला. बिरसा फायटर्स कार्यकर्त्यांचा पोलिसांनी व्हॉट्सअप ग्रुप करण्यात आले, त्यामुळे संपर्क करण्यास अडचणी निर्माण झाले आहेत. सुशिलकुमार पावरा अपक्ष उमेदवार बिरसा फायटर्स अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघ याचे रास्ता रोको आंदोलन चालू झाल्यानंतर काही काळ वातावरण तापले, परंतु एक तासानंतर अपक्ष उमेदवार सुशिलकुमार पावरा हे पुढे गेल्यानंतर वातावरण शांत झाले. अपक्ष उमेदवार सुशिलकुमार पावरा हे स्वतः रस्त्यावर बसल्यानंतर पोलिसांची एक धावपळ उडाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे हेलिकॉप्टरने धडगाममध्ये येण्याअगोदर रिक्षा चिन्ह असणारे अपक्ष उमेदवार सुशिलकुमार हे रस्त्यावर बसून रास्ता रोको आंदोलन करू लागल्यानंतर हेलिकॉप्टर पर रिक्षा भारी अशी एक चर्चा धडगाममध्ये सुरू झाली. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra.
जरा धीरा पक्षावाला भी प्रचार करता है.
ही लोकशाही आहे सर, लोकशाहीच्या मार्गाने एक लोकशाही उत्सव चालू आहे आणि लोकशाही उत्सवामध्ये आम्हाला सहभाग होऊ देत नाही आहे.
मग.
ही दडपशाही आहे ना तुमच्या राष्ट्रीय पक्षाच्या उमेदवारांना.
एका उमेदवाराला पूर्ण प्रशासन मागे लागले, एका उमेदवाराला साईडला घेऊन.
काय एवढे घाबरले तुम्ही? तिकडे त्यांना संरक्षण द्या, आम्हाला कोण मारणार आहे? आमच्याच समाजामध्ये आम्ही आहे, आम्हाला मारणार नाही. त्यांना संरक्षण द्या, त्यांना त्यांना भीती वाटते ना, संरक्षण त्यांना पाहिजे, आम्हाला कशाला संरक्षण देतात तुम्ही?
चंद्रकांत रघुवंशी बिहार मध्य प्रदेशमध्ये येऊन इकडे आपल्या आदिवासी बंधूला नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी धमकी देतो. याला आम्ही याचा जाहीर निषेध करतो. हा कोण आमच्याच जिल्ह्यात येऊन आम्हाला आदिवासी बंधूलाच धमकी देतो. या चंद्रकांत रघुवंशीला आम्ही जिल्ह्यात फिरू देणार नाही, आमच्या दडगावमध्ये आम्ही याला फिरू देणार नाही, म्हणून याचा आम्ही जाहीर निश्चित करतो. हा आम्हाला दिसायला नको, हा आमच्या नंदुरबार जिल्ह्यातून निघून जायला पाहिजे. आम्हाला आदिवासी बंधूला किंवा आमच्या आरक्षणाविरोधात जाणाऱ्या या चंदू भैयाला आम्ही सोडणार नाही. या चंद्रकांत रघुवंशीला आम्ही जोडे मारून विरोधी केला, आता पुन्हा काळे झेंडे दाखवून याचा जाहीर विरोध करतो, जाहीर निषेध करतो. या चंद्रकांत रघुवंशीचा आम्ही जाहीर निषेध, निषेध, निषेध.